हं? हाय, नमस्कार, जय शिवराय, जय भीम. हा व्हिडिओ कसा सुंदर ते. बोला. हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हवरती. नाही बघितलं मी अजून कोणाचं. मोबाईलमध्ये बॅलन्स नव्हता, आता मगाशी टाकलंय. हाय काकी, नमस्कार नमस्कार. बाळा, मी तुला त्या दिवशीच म्हटलं, काकी म्हणतो तर मराठीमध्ये कमेंट कर, म्हटलं की नाही? कर बरं मराठीमध्ये कमेंट. हाय राजूदादा, नमस्कार, स्वागत आहे राजूदादा तुमचं. जय शिवराय काकी, लाईक केला आहे, thank you. बाळा, तू काकी म्हणतोस की नाही, तर मराठीमध्ये कमेंट कर. जेवण केलं का? हो, झालं राजूदादा जेवण. तुमचं झालं का राजूदादा? जेवण झालं का तुमचं? हो का, बरं बरं. कलप्पा दादा नमस्कार, धन्यवाद, स्वागत आहे. हॅलो ताई, नमस्कार. नमस्कार दादा, नमस्कार. चार्जिंग लावायला पाहिजे मोबाईलला. संभव इकडे. संभव, असं फिरव रे इकडे इकडं असं.
बाय 100%. थांबा, 100% बाय नका करू, थांबा. राजू दादा, 100% बाय नका करू, थांबा. संभव बाळा, तू ग्लास आणतो का रे प्लास्टिकचा? खूप गरम आहे होतंय. मयूरताई नमस्कार, नमस्कार. लाईक केला आहे, thank you. अरे बाळा, काकी काकी म्हणतोय तुला म्हटलं मराठीमध्ये कमेंट कर, मराठीमध्ये कमेंट कर, तू ऐकत नाही आहेस. त्या दिवशी ऐकत होतास, आता ऐकत नाही आहेस. व्हिडिओ क्लिक नाही दिसत, व्हिडिओ लिंक नाही दिसत. हो का? कशी काय? माझी आता झोप झाली आहे. तुम्ही कधी आराम करता? नाही हो, क्लिअर. हो का? मोबाईल खराब आहे रुपेश दादा आपला. संभू, 2 मिनिटं इकडे ना.
नाही, घे ना ग्लास. कुठे ते गेला खाली? कसला आणलाय ग्लास? थांबतोय ग्लास. काकी छान. हो का? 3 number like done, thank you. Like done काकी, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. अरे बाळा, मराठीमध्ये कमेंट कर, मराठीमध्ये कमेंट कर.
आयडिया सांगू? आयडिया सांगू? तू कापड बनवतो. ते तो काय
तुषार भाऊ, तुम्ही का मराठी डाऊन करा.
ठेव. सगळं.
संभव बाहेर मित्रांसोबत खेळायला जात नाही का? उन्हातून कुठं जाणार तुळशीदास दादा? ऊन किती आहे. नाही जात आता एवढं पहिल्यासारखं खेळायला बाहेर. आणि काही जण मुलं गेलेत गावाला. खूप गरम होतंय बघा, खूप गरम होतंय. काकी हो करतो. कर बाळा, मराठीमध्ये कमेंट कर.
तुमचं गाव कोणतं? रत्नागिरी गाव आहे, पण प्लीज मराठीमध्ये कमेंट करा. रत्नागिरी गाव आहे माझं. बाहेर कुठे झाडं नाहीत का? नाही ना हो, इथे एवढे कुठे जवळ नाही आहेत बाहेर झाडं. गावात ठिकाणी. ओके तुषार भाऊ. वा वहिनी, आज पण साडी. हो, माझं पण. ओके. तर आपल्या लाईव्हवरती कोण नवीन असेल तर प्लीज लाईव्हला लाईक करा आणि चॅनल जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका प्लीज. माझं पण लाजा हो का? ओके रुपेश दादा. वहिनी नाईस, thank you. वहिनी मसाला भात दे. हो, कालचा मसाला भात खराब झाला. रत्नागिरीमध्ये कुठे? रत्नागिरीमध्ये चिपळूण साईडला. काकी त्या दिवशी फार तापल्या होत्या तुम्ही. हो, वाईट कमेंट करतात त्यांना, त्यांना धडा शिकवलाच पाहिजे, नाहीतर लय डोक्यावरती असतात ना, म्हणून चांगलं समजावून सांगितलं, ऐकलं तर बरं वाटतंय, बरोबर आहे की नाही? मुलांसाठी मग क्लासेस नाहीत? हो, क्लास आहे. आता क्लास बंद झाले आहे, तर क्लासला सुट्ट्या पडल्या. वहिनी तू आराम कर. हो, करणार आहे का, आरामच करते मगापासून नुसतं राग. हो राग. मग प्रेमाने माणूस बोलते त्याला प्रेमानेच बोलते बरं का. रागाने बोलत असेल त्याला रागानेच बोलणार. जर आपल्याला कोण उगाच बिनकामाचं बोलत असेल तर आपण ऐकून घ्यायचं का? डोकं चणकी आहे माझं. <laughs> प्रेमाने बोलते त्याला प्रेमानेच बोलते मी. रुपेश दादा कुठे गेला? तुळशीदास दादा, रुपेश दादा काय झालं तुम्हाला आज? कमेंट का करत नाही, काय नाही, काय झालं रुपेश दादा? वहिनी लाईक केले आहे. वहिनी नाईस. हो काय? तुमच्या लाईव्हला सगळेच नीट बोलतात. हो, नीटच बोला सगळ्यांनी, छान छान बोला, छान छान कमेंट करा. ए घोड्या.
मोबाईलला चार्जिंग नाही म्हणून वरती उभी राहिले. चार्जिंग नाही आहे. हो का काकी? चार्जिंग नाही आहे. तुमच्यापासून समुद्र किती लांब आहे? समुद्र किनारा फिरायला जायचं असेल, काय माहिती, 100-150, 101 किलोमीटर असेल. वहिनी, डोक्यावर पदर घे. काकी, शिक्षण काय झालंय? 10वी झालंय. किती गरम होते रे. वहिनी नापास आहे. 10 पास का? हो, 10 पास. किती घामाघूम झालायस रे संभव.
कमी झाले.
जीव जाईल कुणाला मला भीती वाटते. मला वाटलं होतं समुद्र जवळ असेल तुमच्या रत्नागिरी. नाही, एवढं जवळ नाही आहे काकी, खूप वातावरण गरम आहे आज. हो. काम केलेस ना. मी आलो ताई. बरं झालं आलात अनिल दादा. धन्यवाद अनिल दादा. आपले आले अनिल दादा. वहिनी पाय 10वीच्या पुढे का शिकला नाहीत? नाही शिकले. लाईक केला आहे. Thank you Anil दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हाय, नमस्कार.
Bye bye. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे आपला लाईव्हवरती. उभं राहून पाय दुखायला लागले.
दिसतंय काय?
अरे तसं दिसत नाही, बघ ना, अंधार दिसतंय. अंधार दिसतंय.
नाही दिसत.
हो रे बाबा, मला कळतंय ना, तुला काय कळतंय? चला बाय. तुम्ही काय कोणी कमेंट करत नाही, काय नाही. चला बाय बाय, बोलू नंतर. काय कोण कमेंट टाकत नाही, काय नाही उगाच.